सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खवय्ये नाशिककरांसाठी बिटको पॉईंट येथे नवीन केक शॉपचे उद्घाटन मोठ्या दिमाखात संपन्न झालेले आहे. रॉयल बेकर्स या नवीन केक शॉपचा उद्घाटन सोहळा खासदार राजाभाऊ वाजे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, shivsena सहसंपर्क प्रमुख गणेश कदम यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात संपन्न झालेला आहे. मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन सोहळा संपन्न झाला. रॉयल बेकर्स या ठिकाणी विविध प्रकारचे cake, pastries, bakery products, ice cream, dairy products उपलब्ध असून ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद अगदी पहिल्या दिवसापासून या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आकर्षक पद्धतीनं सजवलेले दुकान ग्राहकांना आकर्षित करत आहे. उद्घाटन सोहळ्यादरम्यान उपस्थित असलेले मान्यवर खासदार राजाभाऊ वाजे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, गणेश कदम यांनी रॉयल बेकर्सचे संचालक अनिकेत पुरी यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
नाशिक रोड येथील एक अद्ययावत ice cream centre royal bakery या नावाने सुरू झालेले आहे. माझे स्नेही अनिकेत पुरी आणि अनिल पुरी यांनी हे नवीन उपक्रम चालू केला आहे. मी त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. एक चांगलं दालन त्यांनी नाशिक रोडच्या सर्व नागरिकांसाठी खुलं केलेलं आहे, त्याबद्दलही त्यांचे अभिनंदन करतो. त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
नाशिक शहरातील बिटको पॉईंट, नाशिक रोड या ठिकाणी अनिल पुरी तसेच अनिकेत बुंदिले यांनी आज रॉयल बेकर्स या केक शॉपचं उद्घाटन केलेलं आहे. त्यांचं केक शॉपचं ओपनिंग होतं, त्यानिमित्ताने आम्ही सदर ठिकाणी येऊन भेट दिली. ह्या दुकानासाठी आमच्यातर्फे म्हणजे नाशिक शहर पोलीस तसेच उपनगर पोलीस स्टेशनतर्फे अनिलला, अनिकेतला खूप खूप शुभेच्छा आणि त्याचा हा बिझनेस खूप खूप भरभराटीस येवो या शुभेच्छा.
छत्रपती युवा सेनेचे व्यापारी आघाडीचे महानगर प्रमुख, आमचे लाडके सहकारी, छोटे बंधू अनिलजी पुरी आणि त्याचबरोबर अनिलजी बुंदिले यांनी या ठिकाणी केक शॉपचं रॉयल बेकर्स याचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर अनिलचा खडतर प्रवास मी अतिशय जवळून बघितलेला आहे.
संघर्ष त्यांनी खूप केलेला आहे. इवलेसे रूप लावले दार त्याचा वेलू गेला खऱ्या अर्थाने गगनावरी असं म्हटलं तर वावं ठरणार नाही. अतिशय कमी वयामध्ये जबाबदारी अंगावर येऊन सुद्धा वडील नसताना संपूर्ण जबाबदारी पार पाडली. आपल्या बहिणींचे लग्न केले, भावाला आज त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिला आणि स्वतः एक उद्योजक, यशस्वी उद्योजक त्या ठिकाणी झाला. खऱ्या अर्थाने छत्रपती युवा सेनेचा एकच ध्यास, युवकांचा विकास, या खऱ्या अर्थाने ब्रीदवाक्याप्रमाणे अनिलची वाटचाल सुरू आहे आणि व्यापारी आघाडीच्या माध्यमातून अनेकांना रोजगाराचं काम अनिल या ठिकाणी करतोय. मी माझ्या कदम परिवाराच्या वतीने, छत्रपती युवा सेना संघटनेच्या वतीने, shivsena पक्षाच्या वतीने, आदरणीय योगीजी दादा असतील, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील यांच्या वतीने मी अनिलला शुभेच्छा देतो, त्याचं अभिनंदन करतो आणि त्याला बाबाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान यावेळी रॉयल बेकर्सचे संचालक अनिकेत पुरी, अनिल पुरी, नागेश पुरी, अनिल बुंदिले यांच्यासह मोठ्या संख्येने मित्रपरिवार उपस्थित होता. सनी काळे, nashik news, Nashik.